आम्हाला हरणाऱ्या दोन जागा ज्या त्यांनी देऊ केलेल्या होत्या त्या दोन जागा आम्हाला नको आहेत. अकोल्याची सुद्धा जागा आम्ही सोडण्याची तयारी त्या ठिकाणी दाखवली होती आणि अकोला व्यतिरिक्त या ज्या दोन जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीचे पक्ष आम्हाला देत होते तो आम्ही या ठिकाणी नाकारलेला आहे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत त्या बैठकांमध्ये आम्हाला बोलवलं जात नाही. 2 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी या दरम्यान कुठल्याही कम्युनिकेशनमध्ये कुठल्याही बैठकीत आम्हाला बोलवलं गेलं नव्हतं. शेवटची बैठक ही 6 मार्चला झाली. आज 15 तारीख आहे. अद्याप कुठलंही कम्युनिकेशन महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाकडनं आमच्याशी केलं गेलेलं नाहीये. ही या पद्धतीची जी काही वागणूक वंचित बहुजन आघाडीला दिली जात आहे आणि हरणाऱ्या दोन जागा ज्या त्यांनी आम्हाला प्रस्ताव दिला होता तो आम्ही या ठिकाणी नाकारत आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीची भूमिका आहे की आम्ही केवळ तुम्हाला मतदान देऊन तुमच्या जागा निवडून आणण्यासाठी नाही आहोत, तर आम्हाला इथल्या वंचित शोषित पीडित वर्गाला त्याचा राजकीय प्रतिनिधित्वाचा हक्क मिळवून द्यायचा आहे. त्यामुळे इथल्या वंचितांना जिंकणाऱ्या जागांवर उभा करून संसदेत पाठवणं, सभागृहात पाठवणं हे वंचित बहुजन आघाडीचं ध्येय आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रस्ताव आम्ही नाकारत आहोत.
म्हणजे इंडिया आघाडीत तुम्ही सहभागी होणार नाहीत असं?
आम्ही सहभागी होण्यासाठी पहिल्यापासून प्रयत्न करतोय, अजूनही करतोय. आणि कालची जर बाळासाहेब आंबेडकरांची पत्रकार परिषद आपण बघितली असेल तर बाळासाहेबांनी सांगितलं की शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे अगदी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करत राहू. मात्र आता त्या पक्षांना त्यांची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे, त्यांना भूमिका घेणं आवश्यक आहे, कारण आम्ही यायला तयार आहोत. याचा अर्थ हा नाहीये की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या हरणाऱ्या जागा आम्हाला ऑफर कराल, आम्ही ते घ्यायचं आणि तडजोड स्वीकारायची. तर तुम्हालाही आमची गरज आहे. वंचित बहुजन आघाडीचा मतदार तुम्हाला हवा आहे तर तसा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सुद्धा निवडून देण्याची तयारी तुम्ही दाखवली पाहिजे. केवळ मतदाराची मतं घ्यायची आणि उमेदवार नाकारायचे, उमेदवारी त्यांना द्यायची नाही आणि जागा पडणाऱ्या शेअर करायच्या, या पद्धतीचं धोरण हे योग्य नाहीये. लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचं आहे, मात्र ते वाचवत असताना इथल्या शोषित वंचित पीडितांना त्यांचा राजकीय हक्क सुद्धा आम्हाला मिळवून द्यायचा आहे आणि तो डावलून जर कोणी राजकारण करत असेल तर ते आम्हाला मान्य नाहीये. त्यामुळे आम्ही त्यांचा दोन जागांचा प्रस्ताव नाकारतोय. बघूया त्यांच्याकडनं पुढच्या चर्चेमध्ये काही जर चांगलं काही पॉझिटिव्ह घडलं तर निश्चितच या चर्चा पुढे जातील.
पण त्यांचा प्रस्ताव नाकारणं एक प्रकारे इंडिया आघाडीत जाण्याला नकार देण्यासारखंच आहे असं वाटतं.
आम्ही इंडिया आघाडीत किंवा महाविकास आघाडीत जाण्यास कुठलाही नकार देत नाही आहोत. त्यांनी दिलेला प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव आम्हाला अमान्य आहे, इतकाच त्याचा अर्थ आहे. त्यांनी सुधारित प्रस्ताव द्यावा, किंवा चर्चेला बसावं. आता आज जशी त्यांची बैठक होतीये, संजय राऊतांनी सकाळी सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की ही महाविकास आघाडीची बैठक नाही तर दोन पक्ष स्वतंत्र बसतायत, काँग्रेस आणि शिवसेना बसते, काँग्रेस आणि एनसीपी बसते, वेगळी वेगळी ही बैठक होतीये. अशाच पद्धतीची बैठक व्हावी यासाठी आम्ही मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं की आपण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र बसलं पाहिजे आणि काही जागांवरती चर्चा करून आपण तोडगा काढला पाहिजे. कारण 15 जागा अशा आहेत की ज्याच्यावरती या पक्षांचं एकमत झालेलं नाहीये, 2 किंवा 3 पक्षांनी त्या जागांवरती दावा ठोकलेला आहे. जर हे 15 जागांचं अनरिझॉल्व्ह असलेलं स्टेटस जे आहे ते जर का सॉल्व्ह होणार नसेल, त्याचं जर का सोल्युशन निघणार नसेल तर महाविकास आघाडीचं भवितव्य काय हा एक महत्वाचा प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि ते भवितव्य चांगलं असावं, महाविकास आघाडी ही एकसंध असावी आणि एकसंध राहून ती पुढे जावी यासाठी ते त्रांगडं सोडवा किंवा तो प्रश्न लवकरात लवकर मिटवा, चर्चेला बसा, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. मात्र ते आमच्यासोबत चर्चेला अद्याप बसलेले नाहीयेत आणि त्यांच्यातल्या त्या 15 जागांचा जो काही मुद्दा आहे तो कसा सोडवणार या बाबतीत ती काही स्पष्टता अद्याप त्यांनी आम्हाला दिलेली नाही.
महाविकास आघाडीतला कुठला पक्ष विरोध करतोय तुम्हाला असं वाटतंय?
नाही, महाविकास आघाडीतला कुठला पक्ष विरोध करतो असं म्हणून नाही. आता 3 पक्ष आहेत, आम्ही तिन्ही पक्षांसोबत बैठकीला बसलो, तिन्ही पक्षांसमोर आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. पण आता 3 पक्षांचा मिळून एकच प्रवक्ता बोलतोय अशी परिस्थिती दिसते. त्यामुळे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने एकदा जाहीर केलं पाहिजे संजय राऊत हे त्यांचे प्रवक्ते आहेत का, की ते शिवसेनेचे प्रवक्ते आहेत? काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वतीने बोलण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे का? आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीने स्वतः भूमिका मांडली पाहिजे या संदर्भात जी काय असेल ती.
जर का गरज पडली तर मग वंचित बहुजन आघाडी भाजप बरोबर जाणार का? जर का असं तिढा चालू राहिला तर?
भारतीय जनता पक्षासोबत, RSS सोबत आम्ही कुठल्याही प्रकारचा राजकीय समझोता करणार नाही. त्याचं कारण असं आहे की आमचं व्यवस्थेचं भांडण आहे, इथलं सिस्टमचं भांडण आहे. त्यांना जी जातीवर आधारित विषमतेची व्यवस्था इथे आणायची आहे ती फुले शाहू आंबेडकरांनी उलथवून लावलेली आहे आणि त्यामुळे ती व्यवस्था पुन्हा येऊ नये यासाठीचा आमचा लढा आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासोबत, भाजपसोबत कुठल्याही प्रकारचा समझोता आमचा होऊ शकत नाही, आम्ही जाणार नाही.
भाजप बरोबर तुमचा समझोता नाही असं तुम्ही म्हणताय, पण यापूर्वी वंचित ही भाजपची ब टीम आहे असा आरोप बऱ्याच वेळा झाला.
असा आरोप करणारे सध्या भाजपमध्ये आहेत, काही गेलेत, काही जाण्याच्या वाटेवर आहेत. त्यामुळे त्यांच्या आरोपात किती तथ्य होतं याचा आता आपण पत्रकार मित्रांनी आणि जनतेनी, मतदारांनी सुद्धा आता निर्णय घेतला पाहिजे. काल परवापर्यंत वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणणारे आता स्वतः भाजपमध्ये गेलेले आहेत. काही जण इथे त्यांच्या पक्षात राहून भाजपचं काम करतायत. 2 पक्ष ऑलरेडी फुटले आणि अर्ध्यापेक्षा अधिक पक्ष हे भाजपसोबत गेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला ब टीम म्हणण्याचा अधिकार, नैतिक अधिकार यांना आहे का याआधी या सगळ्या पक्षांनी तपासलं पाहिजे. जे कुणी आम्हाला बी टीम म्हणतायत किंवा त्यांचं नरेटिव्ह पेरणारे जे काही अनऑफिशियल प्रवक्ते त्यांनी नेमलेले आहेत काही लोकांनी, तर त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. नैतिकतेच्या आधारावरती आपण हे म्हणू शकतो का?
तुम्हाला कोणत्या दोन जागा दिल्या होत्या आणि तुम्ही आता सुधारित नवीन कोणत्या जागांची मागणी केली?
2 जागा ज्या दिल्या होत्या त्या आम्ही या ठिकाणी आता उघड करणार नाही, ज्या त्यांनी दिलेल्या होत्या. मात्र त्या निश्चितच ज्या ठिकाणी गेले 3 टर्म महाविकास आघाडीतला एकही घटक पक्ष निवडून आलेला नाहीये, ज्या जागेवरती ज्या मतदारसंघात त्यांचं पक्षाचं म्हणावं तसं संघटन नाहीये, त्यांची ताकद नाहीये, असे मतदारसंघ त्यांनी आम्हाला देऊ केले होते. त्यामुळे त्यांचा आमच्या उमेदवाराला काही फायदाच होणार नाही, उपयोग होणार नाही. जर अलायन्समध्ये आपण येतो तर एकमेकांना सहकार्य होऊन आपले उमेदवार निवडून येणं अपेक्षित असतं. वंचित बहुजन आघाडीला त्यांना सोबत घ्यायचंय का? कारण वंचित बहुजन आघाडीचं जे काही महाराष्ट्रात वाढलेलं प्राबल्य आहे, ताकद आहे, ती राजकीय ताकद त्यांना मिळावी, त्यांचे उमेदवार निवडून यावे, ही त्यांची भूमिका आहे. तशीच आमची सुद्धा भूमिका आहे की आमचे जे उमेदवार आहेत ते निवडून आले पाहिजे. त्यामुळे निवडून येणाऱ्या जागा ह्या त्यांनी द्याव्यात. बाळासाहेब जे काल म्हणाले की पाडापाडीचं राजकारण, तर ते हेच आहे ना की पडणाऱ्या जागा द्यायच्या आणि म्हणायचं आम्ही अलायन्समध्ये आहोत. त्यामुळे आता हे चालणार नाही की एक गट्टा आमची मतं तुम्ही घ्यायची आणि आमचे उमेदवार मात्र निवडून आणायचे नाही.
भविष्यकाळात वंचित बहुजन आघाडी स्वबळावरती लढू शकते का?
आम्ही शेवटपर्यंत अलायन्समध्ये राहण्याचा, महाविकास आघाडीमध्ये राहण्याचा, महाविकास आघाडी इंटॅक्ट ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत शेवटपर्यंत. आता महाविकास आघाडीचाच मुळात आता प्रश्न असा आहे की 15 जागा जर काही अनरिझॉल्ड असतील, त्यावरती भांडण असेल आणि काही शिवसेनेनं 2 जागा डिक्लेअर केल्या, त्याच्यावर काँग्रेसनं आक्षेप घेतलेले आहेत, अद्याप काँग्रेसनं त्या जागा मान्य केलेल्या नाही शिवसेनेला दिल्यात म्हणून. ही जर भांडणं अशी वाढत गेली आणि हे जर एकत्र नाही राहिले तर यांच्यापैकी कुठला पक्ष आमच्या सोबत बसू शकतो त्याचा आम्ही विचार करू, असं आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी भूमिका काल मांडलेली आहे. मात्र आमची भूमिका ही शेवटपर्यंत सगळ्या चारही पक्षांनी इंटॅक्ट एकत्र राहावं आणि एकत्रित ही निवडणूक आपण लढावी हीच आहे.
पण तुम्ही म्हणताय फॉर्म भरेपर्यंत आम्ही वाट बघणार, मग तुम्हाला जर स्वतंत्र लढायचं असेल तर ते कसं शक्य आहे?
किती जागा मागितल्या
म्हणजे फॉर्म भरेपर्यंत तुम्ही वाट बघणार?
आणि तुम्ही किती जागा मागतायत त्या आघाडीकडे? त्यांनी दोन देऊ केल्यात, पण तुम्ही
आम्ही आतापर्यंत कुठलाही आकडा महाविकास आघाडीला मागितला नाही किंवा कुठलीही स्पेसिफिक जागा आम्ही क्लेम केली नाही. केवळ एकमेव जागा अकोल्याची जी बाळासाहेबांनी फार आधी जाहीर केलं होतं की तिथून बाळासाहेब स्वतः लढणार आहेत, त्या व्यतिरिक्त कुठलीही जागा आम्ही सांगितली नाही किंवा कुठलाही मतदारसंघाचा आकडा सांगितला नाही. आम्ही त्यांनाही सांगितलं की आमची ही यादी आहे की जिथं आमचं स्ट्रक्चर आम्ही उभा केलेलं आहे, यातल्या कुठल्या जागा आणि किती जागा तुम्ही आम्हाला देऊ सांगता ते सांगा.
किती असे
2.5 वर्ष 3 पक्ष तुम्ही सोबत आहात, 48 जागांचं वाटप तुम्हाला करायचंय आणि आम्ही जर सोबत यावं अशी जर का आम्ही भूमिका मांडतोय, तुम्ही ती स्वीकारताय, तुम्हाला आमची साथ हवी आहे, तर तुम्ही काही ठरवलं असेल ना की शिवसेनेला किती जागा, राष्ट्रवादीला किती जागा, काँग्रेसला किती जागा आणि मग या 3 पक्षांच्या व्यतिरिक्त येणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या, त्या जागा द्या. त्यांनी जो सांगितलेला आकडा आहे तो अतिशय असमाधानकारक आहे, अपमानजनक आकडा आहे तो.
तुम्ही किती
पण
तुम्ही किती जागांचं
जागेचा प्रस्ताव देताय?
तुम्हाला तुमचं काहीतरी असेल ना टार्गेट की आम्हाला एवढ्या जागा पाहिजेत.
दिलंय प्रपोजल? तुमचंही काहीतरी असेल ना?
आता मुद्दा असा आहे की तो सन्मानजनक असावा, तो विनेबल असावा, या दोन गोष्टींवरती आम्ही होतो. त्यामुळे आम्ही कुठली अट, शर्त, नियम असं कुठलंही घातलं नाही जेणेकरून चर्चा अडू नये.
कुठल्या कुठल्या जागा ठरवल्या असेल ना तुम्ही?
पण सन्मानजनक म्हणजे किती आकडा असेल ना सन्मानजनक तुमच्या दृष्टीने
कुठल्या कुठल्या जागांसाठी तुम्ही
हा, आता मुद्दा असा आहे की आम्ही स्पेसिफिक कुठला तरी आकडा जर सांगितला तर त्याच आकड्याचा गवगवा करून ज्या पद्धतीने 2019 मध्ये मीडिया ट्रायल केले गेली आणि आम्हाला बदनाम केलं गेलं ते होऊ नये आणि या पक्षांच्या भूमिका काय त्याही बाहेर याव्यात ज्यांच्यासोबत आम्हाला लढायचंय.
सन्मानजनक किती आकडा असेल?
नाही नाही, तुम्ही ज्यावेळेस
त्यासाठी आम्ही सांगितलं की आम्ही स्पेसिफिक जागेवर अजून अडकून पडलेलो नाही किंवा आमचा कुठलंही आडमुठं धोरण नाहीये, तुम्ही सांगा. मात्र ते जे काही सांगतायत ते बिलकुल स्वीकारण्यासारखं नाहीये. त्यामुळे आता तुम्ही जो म्हणताय की कुठल्या जागा किती जागा, कदाचित जर पुढच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत आम्हाला बोलावलं गेलं तर किंवा त्या पद्धतीची चर्चा जर झाली तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी आमच्या जागांच्या संदर्भात सांगू. कार्यकारिणीने बैठक घेऊन निर्णय घेतला होता की 4 पक्ष आहेत, त्यातले 2 पक्ष फुटलेले आहेत, त्यांची ताकद विभाजित झालेली आहे, एका पक्षाचा एक खासदार होता त्यांचंही निधन झालेलं आहे आणि ओव्हर the time गेल्या 5 वर्षात वंचित बहुजन आघाडीची संघटनात्मक बांधणी वाढलेली, ताकद वाढलेली आहे. तर 4 पक्षांनी कोणीही बिग ब्रदर ॲटिट्यूड न ठेवता आपण समसमान जागा वाटून घ्यावा, 12-12 जागांचा हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला होता आणि त्यावेळेला सांगितलं होतं हे मान्य नसेल तर तुमचा काय प्रस्ताव आहे तो आम्हाला सांगा. तो सांगायला इतके दिवस लावले आणि आता जो प्रस्ताव त्यांनी दिलेला आहे तो बिलकुल स्वीकारार्ह नाहीये. याचा अर्थ हा नाहीये की आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलोय किंवा आम्ही सोडतोय किंवा नाकारतोय. याचा अर्थ हाच आहे की हे आम्हाला मान्य नाहीये. जे काय असेल ते आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्यांनी एकतर चांगल्या पद्धतीने योग्य प्रस्ताव आम्हाला द्यावा किंवा मग आमच्या राज्य कार्यकारिणीतून चर्चा होऊन आम्ही काय जो योग्य प्रस्ताव त्यांना द्यायचा आहे तो देऊ.
त्यांना मान्य नाही, पण तुम्ही काहीतरी ठरवलं असेल ना आजच्या प्रदेश कार्यकारिणी बैठकीत की 6 जागा द्या, 8 जागा द्या,
मग साधारण 12 जागांची तुमची मागणी आहे साधारण.
हो, आमच्या
तुम्हाला किती जागांची अपेक्षा आहे?
ठरवलं असेल ना काहीतरी?
प्रदेश कार्यकारिणीमध्ये अतिशय सखोल चर्चा झाली. मात्र काही गोष्टी या योग्य वेळी जाहीर करायच्या, त्याचा आता जाहीर केल्याने येणाऱ्या राजकीय चर्चांवरती परिणाम होऊ नये यासाठी आम्ही त्या राखून ठेवलेल्या आहेत. योग्य वेळी निश्चितच आम्ही त्या जाहीर करू.
पण तुमच्या दृष्टीने 12 जागा ह्या सन्मानजनक आहेत.
12 जागा हा त्यावेळेला समसमान जागा घेणं हा मुद्दा होता. आता जसं 24 जागा हा काँग्रेस पक्ष क्लेम करतोय, ज्याचा एकच खासदार होता आणि तोही आता निधन पावलं, दुर्दैवाने त्यांचं निधन झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला 23 जागांची मागणी काँग्रेस करते, ज्यातले अनेक खासदार त्यांचे सोडून गेलेले, पक्ष फुटलेला आहे. तसं वंचित बहुजन आघाडीची सुद्धा एक ताकद आहे या ठिकाणी, इंटॅक्ट आहे, वाढलेला आहे आणि एक रुपयाही कुणाला न देता लाखा लाखाच्या सभा प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही घेऊन दाखवतोय, रस्त्यावरती दिसतंय. म्हणजे मतदार जर का इतक्या मोठ्या प्रमाणात स्वखर्चाने येऊन आमचा प्रचार करत असेल, मैदानात उतरत असेल, लोक पैसे देऊनही इतर पक्षांच्या सभांच्या खुर्च्या रिकाम्या राहतात, ही जर आमची ताकद असेल तर अर्थातच या सगळ्या ताकदीचा योग्य सन्मान राखला गेला पाहिजे, योग्य प्रतिनिधित्व या बहुजन समाजाला मिळालं पाहिजे, ही आमची राजकीय भूमिका आहे.
आजच्या बैठकीत काय काय विषयांवर चर्चा झाली?
उद्या
प्रामुख्याने आमचा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही चर्चा झालेली आहे आणि महाविकास आघाडीच्या संदर्भाने चर्चा झालेली आहे. त्यातला हा प्रस्तावाचा जो भाग होता हा निर्णय आम्ही घेतलेला आहे की हा निर्णय आम्हाला त्यांचा जो काही 2 जागांचा प्रस्ताव आहे अकोला व्यतिरिक्तचा तो आम्हाला मान्य नाही आणि इतर जी काही सखोल चर्चा झालेली आहे ती योग्य वेळेला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः जाहीर करतील.
चर्चा पॉझिटिव्ह होती
उद्या
तुमच्या ज्या जागेवर तुम्ही ज्या जागेवर बोल
की निगेटिव्ह होती?
निवडणूक लढायचं म्हणताय, त्या जागेची तयारी केली का तुम्ही? म्हणजे तयारी तरी केली का?
तयारी प्रत्येक पक्ष हा त्याच्या त्याच्या पातळीवर करतोय.
चर्चा हो ना हो.
सगळेच पक्ष 48 जागांवरती तयारी करतायत आणि आमची तयारी त्या त्या मतदारसंघातली आम्ही लाखा लाखांच्या सभा घेऊन दाखवतोय. जर ती जागा आमच्याकडे आली तर आमची जिंकण्याची ताकद त्या लाखांच्या सभेतून दिसते. जर ती आमच्या अलाइड पार्टनरकडे गेली तर त्यांचा उमेदवार आम्ही निवडून आणू शकतो, हे त्यातून दिसतंय. त्यामुळे आमची वोट ट्रान्सफर करण्याची, आमच्या अलायन्स पार्टनरला निवडून आणण्याची आणि आमचे उमेदवारही निवडून आणण्याची तयारी आहे. फक्त ही तयारी त्यांची आहे का हा प्रश्न आहे.
उद्या इलेक्शन कमिशनकडून तारीख जाहीर होईल निवडणुकांची, मात्र अजूनही 15 जागांचा तिढा महाविकास आघाडीत सुटताना दिसत नाहीये. तुमचे प्रस्ताव फेटाळले जातात आणि तुम्हीच महाविकास आघाडीच्या घटक पक्षांवर आरोप करताय. हा तिढा नक्की कधीपर्यंत सुटेल आणि निवडणुकीची तयारी कधी सुरू करणार?
कसं आहे, जर का महाविकास आघाडीतले काही नेते प्रवक्ते जर का माध्यमांना खोटी माहिती देऊन आमच्याबद्दल जर का भ्रम पसरवत असतील तर आम्हाला आमची भूमिका क्लिअर करणं गरजेचं आहे. संजय राऊत हे माध्यमांना खोटी माहिती देत आले की सगळं आलबेल आहे, आमचं सगळं व्यवस्थित आहे, 40 जागा झाल्या, 39 जागा झाल्या, हे सगळं सांगितलं जात होतं. जर 40 जागांचं वाटप झालेलं होतं, त्यात कुठला वाद नव्हता, तर हा 15 जागांचा तिढा कसा काय? हा 15 जागांचा तिढा म्हणजे त्यांनी खोटी माहिती दिली होती. या पद्धतीचं जर का भ्रम पसरवत असतील आणि केवळ वंचित बहुजन आघाडीमुळे जणू काय हे सगळं थांबलंय अशा पद्धतीचं जर का ते वागत असतील तर आम्हाला आमची भूमिका जनतेसमोर ठेवावी लागेल. यांचं 15 जागांचं जर का भांडण मिटलं नाही तर या आघाडीचं भविष्य काय आहे, ते सोडवण्याचं मेकॅनिझम काय आहे आणि ते कुठं सुटणार आहे, हे आम्ही त्यांना विचारलेले प्रश्न आहे, त्याच्यावरती ते माहिती देत नाही. काँग्रेस आणि शिवसेनेच्या 10 जागांचं जर का भांडण असेल तर ते महाराष्ट्रात सुटणार आहे की दिल्लीत सुटणार आहे? दिल्लीत सुटणार असेल तर कुठल्या नेत्यासमोर ते सुटणार ते सांगा. उद्या जर त्या 10 जागांमधल्या काही जागा आम्हाला हव्या असतील, त्या दोघांनी क्लेम केलं, त्यांचं भांडण चालू आहे, त्यात आम्ही तिसऱ्यांना उडी घ्यायची का? आणि आम्ही घेतल्यानंतर ते सुटणार कसं याची काही स्पष्टता ते द्यायला तयार नाहीयेत. त्या बाबतीत आम्ही त्यांना विचारतोय, जर हे भांडण सोडवायचं असेल, हा तिढा सोडवायचा असेल आणि एकत्र जायचं असेल तर ते कसं सुटणार आणि कधी सुटणार हे त्यांनी सांगावं. जर काँग्रेसचे निर्णय दिल्लीत होत असेल तर दिल्लीतल्या कुठल्या नेत्यासोबत आपण बसणार आहोत ते त्यांनी सांगावं.
एकमत नाही झालं तर स्वबळावरच आपण किती जागांचा विचार करायला कारण का आता?
आमचा प्रयत्न हा आहे की आमची वंचित बहुजन आघाडीची निवडणुकीची यंत्रणा आम्ही उभा केलेली आहे, आम्ही कार्यकर्ते पूर्ण तयार केलेले आहेत, बूथ लेव्हलपर्यंतची आमची बांधणी झालेली आहे. मात्र या निवडणुकीमध्ये आम्ही अलायन्समध्ये राहूनच ही निवडणूक लढवायची. आमचे उभा केलेले सुद्धा उमेदवार निवडून आले पाहिजे आणि आमच्या अलायन्स पार्टनरचे सुद्धा निवडून आले पाहिजे. 30 पेक्षा जास्त जागांवरती बीजेपीच्या व्यतिरिक्त उमेदवार निवडून आणणं हे महत्वाचं टार्गेट आमच्या समोर आहे. कारण सेकंड लार्जेस्ट स्टेट आहे महाराष्ट्र, जिथून सर्वाधिक खासदार निवडून जातात. 48 पैकी 30 पेक्षा जास्त जागांवरती जर आपण भाजपला इथं रोखू शकलो तर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होत नाहीत आणि नरेंद्र मोदींची सत्ता खालचा होते. त्यासाठीचा एक राजकीय भूमिकेचा भाग म्हणून आम्ही या युतीसाठी, या अलायन्ससाठी प्रयत्न करत आहोत.